मित्रांनो, आज नवे कोरे चेहरे दोन बघायला भेटले. बैलांना स्पीड आहे पण चर्चा होत नाही आणि अंधारात तर राहिलेले आहेत. आज मुलाखत घेऊया त्यांची, नक्की कुठल्या गावची जोड आहे आणि नियोजन नक्की कोणी केलेलं. आता कुठल्या गावची ही जोड आहे आणि कुठलं काय ह्याचं नाव काय?
याचं नाव भीमा आहे. कोरेगाव तालुक्यात एक 18 17-18 किलोमीटर गाव आहे. बैल पहिल्यापासून अंधारातच आहे. सचिन शेठ जसं आलं तसं आम्हाला वर काढलं आणि सागर भैया, निखिल भाई यांची सुट्टीला साथ लाभली. आमच्या गावचा गणेश सावंत आहे, यांची साथ आहे चांगली आम्हाला.
आता आम्हाला असं बी कळालं की अचानक पायरा झालाय.
सकाळी झाला 8 वाजता पायरा. पायरा नव्हता बैलाला. सचिन शेटनं सकाळी फोन केला, बोलले बैल घेऊन या. मग बैल घेऊन आली आणि नशीब चांगलं की गाडी राहिली गुलाला. म्हणजे एक बैल चांगल्या नंबरात पोहतोय ह्यो. फक्त पायऱ्या वाचून अंधारात राहिला. आता दात लावलाय, दुसरा आहे. पायऱ्या वाचून अंधारात राहिला, टाकल त्या बैलाबरोबर बैल चांगलाच पाहिलाय. असं नाही की पायरा झाला ना बैल 100% गाडी गुलालात राहते का तर राहते बैलाची.
परत नाशिक एक्सप्रेस विराटमध्ये वगैरे पळालेला. नाशिकच्या विराटमध्ये वगैरे पळालेला आहे. खोंडाला खूप स्पीड आहे चांगला, फक्त अंधारात राहिलेला आहे. म्हणजे आता ज्याला त्याला पैरे मागायला गेलं तर आमचं नियोजन झालंय, हा पळेल का आपल्याबरोबर, असं तसं उत्तर असतात. पण दुसरा आहे, पण चांगला पळतोय. जर पल्ल्याचा रान असेल तर
पुढच्या रानाला स्पीड आहे वासराला चांगलं. म्हणजे आम्ही जेव्हापासून बघतोय ना याला, 2-3 मैदान आम्ही बघितले तर मोरचं रान खाली कमी पळू द्या वासरू, पण मोरचं रान लय आहे वासराला आणि जातीतला बैल आहे मेन म्हणजे जातीतला बैल असल्यामुळं
दोनच मैदान बघितलं आम्ही. माळशिरसला गाडी राहिलेली, पायाच्या पट्टी मग प्रॉब्लेम झाला.
पेडगावात पण राहिला आहे.
मित्रांनो, आता त्या जोडीदार दाखवा, कारण एक बैल पळून चालत ना, मी कायम बोलत असतो. आता त्या बैलाचं काय नाव आणि काय सांगचाल?
राजापूरचा राजा मान भरत केसरी राहिलेला आहे. बैल उजेडात नाही, बैल पळतोय, या पैर होत नाही तर बैल उजेडात नसल्यामुळं कायम ऋषीच गाडी आणतो.
आता कसं आज गाडीचं नियोजन अचानक आणि अचानक आज गुलाल.
हो, सकाळी त्यांनी मला मॅसेज टाकलेला, त्यांना म्हणलं हा एक बैल, ते म्हणले व्हिडिओ टाका, टाकले व्हिडिओ, पायरा झाला, बैल घेऊन आलो. पावती भेटत नव्हती, पावती घेतली कडनं, कडनं पळून गट काढला, सेमी 2 नंबर तासान काढला आणि फायनल राहील, क्वार्टर फायनल.
मित्रांनो, ड्रायव्हर आहे ते. आज अचानक पायरा आणि अचानक आज गुलाल.
अचानक सगळं झालं. मी सकाळी आलतो, आपलं मैदानच बघायला आलतो. इथं आल्यावर डायरेक्ट म्हणली गाडी हाणायची आहे राजाची. कंटिन्यू मी बैलाची गाडी हाणतच असतो या. मग त्यांनी सांगितलं अशी अशी गाडी हाणायची आहे, म्हणलं हाणतो. मग गट कडनच होता, कडनं गट काढला गाडीनं, सीमेला 2 नंबर तास आलं, क्वार्टर फायनलला राहिली गाडी. आता तो कोण मी फर्स्ट टाइम आणला, पण भरपूर स्पीड आहे त्याला. हो, मोरचं रान एकदम भरपूर ओढतोय तो.
आज गुलाल भेटल्यानंतर काय प्रतिक्रिया काय असते तुमचे साथीदार असतील किंवा आज तुम्ही पण गुलालात राहिलेला आहे?
आता कसं आहे, शेवटी तो असताना दुसराच बैल आहे, पण ओपनला क्वार्टरला राहिली तरी समाधान वाटलं. हो.
क्वार्टरला पण चांगलं
आणि चांगल्या गाड्या होत्या क्वार्टर.
मित्रांनो, त्यांचं हिंमत जाणून घेऊया. कसं आता तुमचं नाव त्यांनी घेतलं सुरुवातीला?
खोंडाचं नियोजन कालपर्यंत होतं, पण काल संध्याकाळी 8च्या दरम्यान नियोजन काही कारणास्तव कॅन्सल झालं. रातोरात 2 वाजता आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती आपण अशी सहज स्टोरी टाकलेली का भीमाबरोबर उजवीने चांगला पळणारा बैल, फक्त त्याला साथ देईल असा बैल आम्हाला पाहिजे होता. पण त्याच्या आमच्या अपेक्षेच्या पुढचाच बैल आम्हाला चांगला भेटला आणि त्या बैलाने पण आज आम्हाला म्हणजे साथ दिली आणि आज 8 वाजता पैरा झालेला आहे सकाळच्या. आज अक्षरशः मैदानात येईपर्यंत आम्हाला चिठ्ठ्या नव्हत्या. मग ह्यांची त्याची चिठ्ठी मागत मागत आम्हाला चिठ्ठ्याच काही गावत नव्हत्या. आम्हाला पाहिजे जे तास म्हणजे एक गट काढण्यासाठी म्हणजे पुढं तिसऱ्या फेरापर्यंत जाण्यासाठी गट महत्त्वाचा असतो. तसा स्टेप बाय स्टेप आम्हाला आम्ही सकाळ सकाळी राहुल गोरेंना फोन केला. मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरची चिठ्ठी, आज त्या नावाला पण यश आहे, कारण की आज त्या देवाचा कुठेतरी आशीर्वाद आज आम्हाला लागला आणि आज हा विजयाचा गुलाल, कारण की त्यांची चिठ्ठी त्यांच्या नावावरती आज आम्ही आमचं नशीब आजमावलं आणि हा विजय.
आता अचानक नियोजन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, तुम्ही सांगितलं स्टोरी टाकली, असं कधी होत नाही. आज जुळून आलं. आशीर्वाद कुणाचा भेटला म्हणायला लागेल?
नक्कीच त्या बकासूरचा खूप मोठा म्हणजे आज तो बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे आणि आज त्याच्या नावावरती आज नशीब आजमावलं आणि त्या नशिबाला आज आम्हाला यश भेटलं. आणि दुसरी गोष्ट जे नियोजन आज झालं ते असं आम्ही काय असं म्हणजे बोललं ना की अपेक्षा पण नव्हतं, आज ठरवून नव्हतं. जे जे लोक 10-10 दिवस नियोजन करतात म्हणजे तसं आमचं काही नाही. आम्ही आज अचानक नियोजन केलं आणि अचानक नियोजन झालेलं सक्सेस झालं, याच्यात खूप आनंद आहे.
आता अचानक नियोजन झालं पण गाडी चांगली प्रकारे मित्रांनो पळालेली आहे गाडी. आणि आता ही गाडी आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसेल का?
ही गाडी नक्कीच आम्ही दुसऱ्या बैल मैदानाला कधीही आणि इथून पुढे गाडी हीच पळताना दिसेल दुसऱ्या बैल मैदानाला, कारण की ओपनला गाडी चांगल्या गाड्या आहेत, असं पण नाही की गाड्या अशा हलक्या होत्या, गाड्या सगळ्या चांगल्याच होत्या, टाच गाड्या होत्या. त्या टाच गाड्यांमध्ये आपण क्वार्टरला 2 केला, 2 म्हणजे पण जोक नाही, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
मोठ्या पायऱ्यात पळायची आता अपेक्षा आहे वाईज खोंडाकडे, म्हणजे वरच्या लेवलचं पैरं भेटलं तर वाईज वरच्या लेवलला वासरू नंबरात पळेल.
मित्रांनो, मी बोलत असतो की जो बैल गट काढतो तोही बैल सामान्य नसतो, तो बैल स्पीडचा असतो, फक्त कुठंतरी नियोजन फिसकटत असतं. आज दोन्ही स्पीडची बैल एकत्र आली, आज क्वार्टर फायनलला 2 नंबर केला. ड्रायव्हरचं काय सांगायचं?
ड्रायव्हरने पण आज आम्हाला खूप साथ दिली, कारण की आज आम्हाला सकाळपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं की नक्की आपण कुठल्या बैलात पळणार आहे आणि आम्हाला हे पण माहीत नव्हतं की आम्ही आज ड्रायव्हर कोण बसणार आहे गाडी. आमची नेहमी गाडी आणतात शंभू ड्रायव्हर वाघावचे आणि आज ऋषी ड्रायव्हरने आम्हाला खूप साथ दिली आणि तिन्ही फेरे गाडी एक नंबरच त्यांनी आज पळवली आणि खूप इथून पुढे पण ते गाडीवर नेहमी दिसतील आणि आपले शंभू ड्रायव्हर पण दिसतील.
मित्रांनो, त्यांना शुभेच्छा करूया. जसं ड्रायव्हराचं कौतुक त्यांनी केलं, सगळ्यांनी ड्रायव्हरांचं कौतुक केलं पाहिजे, कारण ड्रायव्हर हा बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा आहे. जर ड्रायव्हर गाडी चांगली हाकत असेल तरच असं यश आणि गुलाल भेटत असतो.
सहकारी तरी भीमाची सर्व टीम आहे जी आपल्याला कुठल्या गोष्टीत असं विचारत नाही की तुम्ही काय केलं नियोजन किंवा काय. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या चॅनलचे पण मनापासून आम्ही आभार मानतो, कारण की पळणारे नंदी खूप आहेत. आज आमचा क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा गुलाल झाला, तरी पण तुम्ही तुमच्या माध्यमातून ही नंदी दाखवले. असंच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अशी गोरगरिबांची नंदी आता मी पण मुंबईवरून येऊन या नंदींसाठी म्हणजे दाखवतो, जे पळतायत, ज्यांच्यात धमक आहे त्यांना वर आणायचा आपलं छोटासा एक प्रयत्न आहे. आणि आपला आज इंस्टाग्राम चॅनल असेल भले मोठा, पण त्यातनं पण आपण एखाद्याचं चांगलं व्हावं ह्याच हेतूने आपण करत आलोय.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात अशी लोक जर सगळी जर विचार करायला लागली तर अशी अंधारात राहिलेली बैल उजेडात येतील. आणि ह्या जोडीला आपण गुलाल केल्याबद्दल शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.